नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज इथे नॉनव्हेजचा प्रोग्राम चालू आहे. आजचा ब्लॉग पोल्ट्री तर तुम्हाला मी दाखवणारच आहे, पण सध्या थोडंसं फॅमिलीचं दाखवते. दिवाळीचे बरेचसे ब्लॉग इनकम्प्लीट राहिलेले होते, तर खूप कारणाने इनकम्प्लीट राहिले होते, एकच कारण नाही आहे. तर मी तुम्हाला आता घेणार आहे हळूहळू लगेचच, कारण एकटीला सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या म्हटल्यानंतर होत नाही आहे. आणि हा माझा भाऊ आहे, हाही अवी आहे आणि हा जो आहे आशिष आहे. तर त्याला आम्ही लाडाने बाबू म्हणतो, पण आता आम्ही त्याला आशिष मामाच मुलांना म्हणायला होतो की आशिष मामा म्हण, पण दोनही नावं त्याला चालतात. अगदी जे आहेत नॉनव्हेजचं जेवण, हा जो नॉनव्हेजची भाजी आहे ती माझ्या मिस्टरने त्यांच्या हाताने बनवलेली आहे, मी बनवलेली नाही आहे, कारण माझे 16 सोमवारचे व्रत चालू आहेत उपवास, म्हणून भाजी हे तेच बनवतात. तर ही त्यांनी आताच नुकती घेतलेली गाडी आहे आणि खूप सुंदर अशी त्याची गाडी आहे. तर गाडीचा व्हिडिओ इथे आदितीने काढलेला आहे. मुलांना खूप कौतुक वाटतं त्याचंवालं, कारण तो दरवेळेस एखादी चांगली जी त्याची प्रत्येक वस्तू चांगलीच असते, पण मुलांना बघण्यात खूप आनंद वाटतं की मामाची गाडी आहे. आणि त्यांना म्हणजे कुठलीही गोष्ट असते मुलांना नवीन असल्यानंतर त्याचा अगदी आनंदच असतो. आता जेवण वगैरे झालेलं आहे, आमचं पण जेवण झालेलं आहे, मावशी पण आलेली होती बरोबर. तर मावशीचं पण मी एक वेगळाच व्हिडिओ काढलेला आहे, बाजरीची भाकरी बनवताना तिचा व्हिडिओ पण मी टाकणार आहे. तर हे बघा, इथे त्याला ड्रोन आणायला लावलं होतं, त्यांनी ड्रोन घेतलेला आहे आणि तो खूप छान व्हिडिओ बनवतो. तो अगदी आपल्या इंडियामध्ये राहत नाही आहे, तो राहतो आहे नेदरलँडमध्ये. सध्या तो तिथेच त्याचा घर वगैरे त्यांनी तिथंच घेतलेलं आहे आणि तो तिथेच शिफ्ट नाही झालेला अजून, तो तिथे राहतो आहे. तर आर्यन होतं की आर्यन बोलला की नाही आशिष मामाला ड्रोन आणायला सांग. म्हटलं अरे तूच सांग ना. म्हटलं नाही मम्मी त्याला ड्रोन आणायला सांगितलं आणि मला ते ड्रोन बघायचं आहे. मुलांना कौतुक वाटलं, कारण त्याचे इतके सुंदर सुंदर व्हिडिओ त्यांनी ड्रोनवरती काढलेले आहेत घरी. आम्हाला ते व्हिडिओ इतके आवडले त्याच्यावाले आणि अगदी इतकं छान असं त्याचं एडिटिंग आहे ना, त्याला बिलकुल असं दाखवायला आवडत नाही आहे. जसं की मी व्हिडिओ दाखवते, मला आवडतं की माझं ब्लॉगिंग आहे, मला आवडतं, तसं त्याचं नाही, तो त्याचा फेस अजिबात दाखवणार नाही आहे. पण आता हे माझं चॅनल आहे त्याच्यामुळे मी त्याला नक्की घेणार आहे. आणि अवी पण आलेली आहे. ही बघा, ही छोटीशी जी आहे ना, ही आमची माझी भाची, ही पण आलेली आहे. ही खूप क्यूट आहे रुही. आणि मला वाटलं होतं की रुही येणारच आहे म्हणून, आणि आमची रुही आल्यानंतर आदिती, आर्यन आणि अंश सगळ्यांना खूप आनंद होतो. हे तिघांचा तर पूर्ण दिवस बनून जातो, कारण यांना रुही खूप आवडते. आणि अवी मामाची मुलगी यायची म्हटल्यानंतर त्यांचं जे आहे आनंदच आनंद होतो. रुही आल्यानंतर घरात खरंच छान वाटलं आणि अंश खूप छान त्याच्याबरोबर खेळला. तर आता हे ड्रोन यांनी इथे ठेवलेलं आहे आणि हा त्याचा मोबाईल आहे, त्याच्यावरती त्यांनी काहीतरी मोबाईलवरतीच करत असतो, मला पण एवढं माहिती नाही आहे. पण मी मावशी आणि आम्ही जेवण करत होतो तर आवाज आला, म्हटलं की चल, कारण एवढीच एक्साइटमेंट मुलांनी इतकीच मला पण आहे.
तर आमच्या आदितीने इथे शूट केलेलं आहे, ड्रोनची शूटिंग चालू आहे. आणि आता हे ड्रोन जे आहे हे पूर्ण जो माझा एरिया आहे तो कॅप्चर करणार आहे आणि खूप एक्सपेन्सिव्ह आहे हे, म्हणजे याची कॉस्ट पण भरपूर आहे. आता हे ड्रोन पूर्ण पोल्ट्रीवरती फिरणार आहे. जसं जसं हे ड्रोन पोल्ट्रीवरती केलं, आता माझ्या मुलांचा हा पहिलाच अनुभव आहे की घरातलं ड्रोन आहे, मामाचं ड्रोन आहे, म्हणून त्यांना लय आनंद झालेला आहे. मला पण झालेला आहे. आणि आमच्या सगळ्यांना असं वाटतं की चला घरामध्ये अशी एक वस्तू आहे की ती जवळून बघायला भेटली. एरवी मी ड्रोन वगैरे लग्नामध्ये बघितलेली आहे, मी पण असं काही एवढा आनंद वगैरे नव्हता की ड्रोन बघायचं तेव्हा. आणि मध्यंतरी काळामध्ये आमच्या इथे फिरायचे, जेव्हा सगळीकडे ड्रोन फिरायचे, लोकं घाबरायचे की चोरांनी इथे ड्रोन लावलेला आहे, इकडे चोरी झालेली आहे. रात्री ड्रोन फिरायचे तर खूप भीतीचं वातावरण होतं. तेव्हा ड्रोन असं वरून बघितल्यावरती पण असं आनंद वाटायचं की अरे चोर आहे का, कोणी बघतंय का असं. पण ते ड्रोन खूप वरती नव्हतं, खाली होतं. तर यांनी जे हे ड्रोन वरती घेतलं तर खूप सुंदर निसर्ग दिसला आमच्या परिसरामध्ये, एरियामध्ये ना, खूप छान वाटलं मला ते बघितल्यानंतर. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्टमध्ये नक्की टाकेल, कारण एवढं सुंदर आमच्या इकडचा निसर्ग आहे हे मला आज कळलं, म्हणजे व्हिडिओमध्ये कळलं. तसं माहिती होतं की इथं आपला बागायती रे असं आहे तसं, पण प्रत्येकाची नारळाची झाडं, कुणी कसं कसं शेती केलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ना एकदम व्यवस्थित इथे दिसलेल्या आहेत. आणि खरं तर आता आशिष आणखीन जास्त समजदार झालेला आहे पहिल्यापेक्षा. म्हणजे आता त्यांनी फक्त एकदा म्हटल्यानंतर घेऊन आला, लगेच मुलांना दाखवलं, हाऊस खूप आहे त्याला. आणि हे बघा, हे दोन माझे अवीची मुलगी आणि माझा मुलगा कसे बघतायत ड्रोनकडे, यांना पण किती आनंद झालेला आहे. तर रुही पण जेवलेली आहे आणि आर्यन हे सगळ्यांचं जेवण झालं आहे. भांडी मी तशीच ठेवलेली आहेत. अशा पद्धतीने आदिती जी आहे ही बोलते मामाबरोबर की कसं आहे काय आहे, कारण आदितीला जे आहे ना, तर आदितीचं पण ड्रीम आहे की आशिष मामासारखंच बनायचं. सगळ्या मुलांचं ड्रीम आता झालेलं आहे की आशिष मामासारखं बनायचं आणि विदेशामध्ये तरी जाऊन यायचं, विदेशवारी करायची असं, आणि जॉब म्हटलं तरी चालेल. आता हा 3 वर्षापासून तिथं आहे आणि आल्यानंतर दरवर्षी तो घरी येत असतो आणि सगळ्यांच्याच घरी येतो, आम्ही सगळ्या बहिणींच्या घरी येत असतो. तर त्याचं जे आहे सगळं ड्रोन आहे, कॅमेरा पण त्याचा खूप एक्सपेन्सिव्ह, खूप सुंदर कॅमेरा आहे. तर ही गाडी घेतलेली आहे, तर गाडी आत्ताच दिवाळीत घेतली, तर त्याचं मी इथं अभिनंदन करते की त्यांचं जी प्रगती आहे प्रगतीपथावरच्याही वरती आता म्हणायला पाहिजे. अगदीच खूप सुंदर त्याचं करिअर झालेलं आहे. नेदरलँडला गेल्यानंतर त्याची लाईफ चेंज झालेली आहे. इथे पण तो खूप छान इंजिनियरच आहे तो, पण खूप छान इथे पण खूप छान त्याने जॉब केलेले होते, अगदी बँगलोर गुजरातमध्ये. आता त्याच्याविषयी इथे व्हिडिओ निघतोय म्हणून मी सांगते आहे की खूप सुंदर पद्धतीने त्याने स्वतःला जे आहे आयडिया खूप सुंदर आहे त्याच्यात, आयडियाने तो गेलेला आहे. अगदी नेदरलँडला जाऊन पण तो अजून आपल्या इंडियन म्हणजे कल्चर आहे याला जोडून आहे आणि अजिबात गर्व असं त्याला अजिबात नाही आहे. तर बघा मी आता इथे व्हिडिओ काढते आहे त्याचा, तो अगदी मुलांना सगळं दाखवतो, इकडं असं आहे, तिकडं तसं आहे, इकडं असं आहे, सगळं त्यांनी एरिया दाखवलेला आहे. थोडा वेळ मी पण बघितलेला आहे. आणि अशा पद्धतीने ड्रोन तर काही ते व्हिडिओत मला मोबाईलमध्ये दिसत नाही, कुठेतरी असेल, पण मी अगदी बारीक दिसते त्याच्यामुळे इथं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ड्रोन दिसणार नाही आहे.
पण ड्रोननी एवढी छान शूटिंग केलेली आहे त्यांनी, मला खूप आवडली. सगळ्यांना पण तुम्हाला मी दाखवणार आहे ती शूटिंग की किती सुंदर परिसर वाटतोय वरनं, पोल्ट्री फार्म कसा आहे, घर कसं दिसतंय, सगळं खूप छान वाटतंय. तर जरा ड्रोन आता खाली आलेला आहे. आता म्हटलं कोंबड्या पण घे ते, आता आलेलाच आहे ना, तर कोंबड्या पण घे. ड्रोन खाली आला आहे तर कोंबड्या आहे. आणि हे ड्रोन जे आहे ना, कळतं की पुढे काही असं दिसतंय की नाही दिसतंय, म्हणजे अशी भिंत असेल, झाड असेल तर त्याला ते सेन्सर आहे, त्याला कळतं, म्हणजे ते खाली पडत वगैरे नाही असं तो सांगत होता की त्याला असं कळतं म्हणून की इथे झाड आहे तर इथे आपल्याला सरळ जायचं नाही आहे, पण साईडने येऊन जायचं आहे. अशा पद्धतीने आता इथे गायांचं घ्यायचं आहे. ड्रोन खाली आल्यानंतर गायांनी बघितलं तर गाया ज्या आहेत ना माझ्या, सगळ्या गाया इकडून तिकडं अगदी धावत होत्या आणि तो अजिबात ड्रोनकडे बघत नव्हता, तो फक्त मोबाईलमध्ये बघत होता. आम्ही ड्रोनकडे बघायचो, तो मोबाईलकडे बघायचा. म्हणजे तो म्हणला मला बघायची गरज नाही आहे ड्रोनला, मी इथून सगळं करतोय. तर त्यांनी बघा हाताने सगळं जे आहे, तर ड्रोनचं जे त्याच्या हातामध्ये मोबाईल आणि जे त्याच्या हातामध्ये मशीन आहे तर ते ड्रोनचं घर आहे. तर त्याला जर कम होम म्हटलं ना तर ड्रोन बरोबर आपल्या आपल्या जागेवर येतो. तर इतकं जे आहे ना, आता बघा किती पुढे गेलेले आहेत दुनिया. तर मला हे आज माहीत झालं की माहीत आपण कधी माहिती केलंच नाही ह्या गोष्टी. तर ड्रोन इथून दिसतंय म्हणून म्हटलं की बघावं शूटिंग करून, तर इथे दिसत होतं ड्रोन. तर कोंबड्या इतक्या ओरडायला लागल्या, एवढ्या घाबरल्या ना की सगळ्या कोंबड्या ज्या आहेत माझ्या पोल्ट्रीमध्ये पळून गेल्या. त्यांनी ते ड्रोन बघितलं ना, त्यांना वाटलं की काय आहे हा अजब गजब प्राणी, म्हणून कोंबड्याच काय गाया पण माझ्या खूप घाबरल्या. मावशी बोलली की न अगं त्या कोंबड्यांना काही होणार तर नाही ना, एवढ्या कोंबड्या घाबरल्यात. पण मला आनंदच खूप झालेला होता की म्हटलं नाही नाही गं, काय होणार नाही, चल घे तू, घेऊ दे त्याला व्हिडिओ, छान वाटतं. कारण त्यांनी मागे 2-3 व्हिडिओ एवढे सुंदर टाकलेले आहेत इथलेच गावाकडचे, अगदी सुंदर सुंदर व्हिडिओ आहेत त्याच्यातले, एडिटिंग खूप सुंदर आहे त्याच्यामधली. आणि आता हे ड्रोन जे आहे पोल्ट्रीमध्ये गेल्यानंतर ते आर्यन घेऊन आला इथे आतमध्ये आणि यांनी जे हे ड्रोन हातात घेतलं, अरे मी तर हातात पण घ्यायला विसरले, माझ्या तर लक्षात पण नाही राहिलं. आत्ता माझे व्हिडिओ शूट करताना लक्षात आले, एडिट करताना की अरे मी ड्रोन हातात का नाही घेतलं. म्हणजे मला ते ड्रोन उडतंय तेच बघून खूप छान वाटलं होतं. तर चला, आशिषच्या नवीन नवीन काहीतरी नवीन नवीन हा वस्तू घेत असतो, एक्सपेरिमेंट त्याचे चालूच असतात. मुलांना खूप आता घड्याळाकडे बघतोय, त्याला घरी जायला उशीर झाला आहे, जेवण झालं आहे, आता त्याला झोपायचं असतं आणि त्याचा रेस्टिंग टाईम पण असतो त्याचं ठरलेलं आहे. तर अशा पद्धतीने त्याला म्हटलं की हा व्हिडिओ आम्हाला नक्की पाठव आणि तो आम्हाला हो म्हटला. अवीला झालेला आहे उशीर, कारण याला पण आता घरी काम आहे. तर मावशी म्हटली की चल जरा मला असं दाखवणार, म्हणजे तिला माझं गोठाण ते बघायचं होतं खूप दिवसांचं आणि तिला गोठाण ते बघायचं होतं, कारण तिने बघितलेलं नव्हतं गोठाण ते. म्हटलं की चल, मी अजूनही आपल्या चॅनलवरती गोठा पूर्ण दाखवलेला नाही आहे, त्याची काही कारणं आहेत, आपण पुढे बोलू त्याच्याविषयी. पण मी तिला म्हटलं की चल, मी तिला गोठा दाखवायला गेले. अवीला खरंच घरी काम होतं शेतातलं म्हणून त्याला जायचं होतं, नाहीतर मग ते थोडा वेळ थांबले असते. 3:30 वाजेपर्यंत ते थांबले, खूप छान वाटलं, ते आले. तशा पद्धतीने आता मी माझा ब्लॉग इथे संपवते. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर. तर चला, टाटा आणि बाय बाय.